Happy Independence Day everyone आणि अ, स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये जसं भारत भारत भारताला स्वतंत्र होण्यासाठी खूप टाइम लागलाय, तसं तुमच्या लाईफमध्ये जर तुम्हाला टाइम लावायचा नसेल, स्वतंत्र स्वतंत्र होणे म्हणजे काय? फायनान्शियल फ्रीडम होणे, आर्थिक स्वतंत्र होणे, फायनान्शियल इंडिपेंडंट होणे, अर्ली रिटायरमेंट होणे, हा तुमच्या ला हा तुमच्या लाईफमध्ये स्वतंत्र होण्यासाठी आहे. तर मी तुम्हाला सांगतोय की जर तुम्हाला खरोखरच स्वतंत्र व्हायचं असेल तर तुम्हाला पहिलं तुमचं लायबिलिटी, तुमचं कर्ज कमी करावं लागेल तुमच्या लाईफमध्ये, राईट? आणि तुमचा एक्सपेन्स कमी करावा लागेल. बघा, डेप्ट आहे ना, हा जो कर्ज आहे ना, हा तुमचा पैसा नाही आहे आणि ह्याच्या जोरावरती तुम्ही किंग सारखं जगायला नका शिकू, राईट आहे? वेन तुमचा एक्सपेन्स तुमचा जेव्हा कंट्रोलमध्ये नाही आहे, राईट आहे, जेव्हा तुमचा when expense are in not not in your control, मग स्ट्रेसफुल सिच्युएशन येते जेव्हा फायनान्स तुमचा कंट्रोलमध्ये नसतो तेव्हा. तर फायनान्स तुमचा कंट्रोलमध्ये करणं खूप आवश्यक आहे, राईट आहे? तर आत्ताच तुम्ही तुमचा दोनच गो- गोष्टी करायचं आहे. एक तर तुम्हाला कर्ज कमी करायचं आहे आणि तुम्हाला तुमचा एक्सपेन्स कमी करायचा आहे. ठीक आहे. Happy Independence one once again and thank you very much.